घातांकावर आधारित हे एक उदाहरण आहे. 9चा नववा घात अधिक 9चा नववा घात अधिक 9चा नववा घात बरोबर चौकट. पर्याय दिले 3चा 18वा घात, दुसरा पर्याय दिला 3चा 19वा घात, तिसरा पर्याय आहे 3चा 20वा घात, चौथा पर्याय आहे 3. नीट निरीक्षण केले असता पर्यायाचं 3च्या घातांकाच्या रूपात पर्याय दिले आहेत, त्यामुळे आपण प्रश्नातील घातांकाचे रूपांतर पहिल्यांदा 9चं रूपांतर 3च्या घातांकाच्या रूपात करून घेऊन उदाहरण सोडवण्याचा प्रयत्न करू. 9 म्हणजेच 3चा दुसरा घात आणि त्याचा नववा घात अधिक कंसात 3चा दुसरा घात त्याचा नववा घात अधिक कंसात 3चा दुसरा घात कंसात कंसाचा नववा घात. ज्यावेळेस कंसातील संख्येचा घातांक बाहेर काढायचा असतो त्यावेळेस हा घातांक कंसाच्या बाहेरच्या घातांकाला गुणिले केला जातो किंवा गुणाकार केला जातो. म्हणजेच 3चा नववा घात गुणिले 2 अधिक 3चा नववा घात गुणिले 2 अधिक 3चा नववा घात गुणिले 2 म्हणजेच 3चा 18वा घात अधिक 3चा 18वा घात अधिक 3चा 18वा घात. हे उदाहरण सोडवताना पायासारखा आहे, पायासारखा असेल घातांकित संख्येची बेरीज करायची असेल तर त्या दिलेल्या संख्येतील छोटा घातांक असलेली संख्या कॉमन केली जाते, परंतु इथं सगळ्याच घातांकित संख्येचा घातांक हा 18 आहे, तो 3चा 18वा घात आपण कॉमन काढल्यानंतर 3चा 0वा घात अधिक 3चा 0वा घात अधिक 3चा 0वा घात हे शिल्लक राहतं. त्यातून 3चा 18वा घात कॉमन काढला, यातून 3चा 18वा घात कॉमन काढला, यातून 3चा 18वा घात कॉमन काढल्यानंतर 3चा 0वा घात, 3चा 0वा घात आणि 3चा 0वा घात शिल्लक राहतात. 3चा 18वा घात गुणुले 3चा 0वा घात म्हणजेच 1 अधिक 3चा 0वा घात म्हणजेच 1 अधिक 3चा 0वा घात म्हणजेच 1. 3चा 18वा घात गुणुले कंसातील 1 अधिक 1 अधिक 1 3 म्हणजेच 3चा 1वा घात. आणि आता एचा एम वा घात अधिक एचा एन वा घात बरोबर एचा एम अधिक एन या नियमाप्रमाणे 3चा 18वा घात अधिक 1 बरोबर 3चा 19वा घात. पर्याय क्रमांक.